जगण्याची खरी मजा तेव्हाच असते जेव्हा आपली उपस्थिती कोणासाठी आधार बनते आणि आपल्या अनुपस्थितीमध्ये कोणाच्या डोळ्यात पाणी उभं राहते. कारण माणूस किती श्रीमंत आहे हे त्याच्या संपत्तीनं नाही, तर त्याच्यासाठी रडणारे आणि हसणारे किती आहेत यावर ठरतं. प्रेम म्हणजे फक्त हातात हात धरणं नाही, तर संकटात एकमेकांचे अश्रू पुसणं आहे. आयुष्य कितीही अवघड असलं तरी साथ मिळाल्यावर प्रत्येक वादळ छोटं वाटतं. माणसाने आयुष्यभर हेच लक्षात ठेवावे की नाती पैशाने जिंकता येत नाही, खरी नाती मनाने, भावनेने आणि वेळ देऊन जपावी लागतात. प्रत्येक स्थितीमागे काही अश्रू दडलेले असतात आणि प्रत्येक शांततेत काही ओरड दडलेली असते. म्हणून कोणालाही त्यांच्या हसण्यावरून कधीच कमी लेखू नका. कदाचित त्या हास्यामागे खूप मोठा संघर्ष दडलेला असेल. स्वतःवर कितीही संकट आलं तरीही जेव्हा आपण दुसऱ्याला हसवतो तेव्हा आपण जगातला सर्वात श्रीमंत माणूस असतो, कारण आपल्या एका हास्याने दुसऱ्याचं आयुष्य उजळून जातं. काळ, पैसा आणि नाती हे तिघेही एकदा निसटले की पुन्हा मिळणं कठीण असतं. म्हणून आयुष्यभर त्यांचा योग्य सन्मान करा. कधी कधी आयुष्य इतकं गुंतागुंतीचं होतं की शब्द अपुरे पडतात, पण एक घट्ट मिठी आणि मनापासून मी आहे तुझ्यासोबत हे हजारो शब्दांपेक्षा जास्त दिलासा देतात. आपल्यासाठी केलेली एखादी छोटीशी गोष्ट दुसऱ्याच्या आयुष्यात पर्वतासारखी मोठी ठरते. म्हणून कुणासाठी छोटं असलं तरी नेहमी चांगलं करणं कधीही सोडू नका. माणूस कितीही हुशार असो, कितीही यशस्वी असो, पण जर त्याच्या मनात दया, आपुलकी आणि प्रेम नसेल तर तो आतून रिकामच असतो. आयुष्य हे फक्त श्वास घेण्याचं नाव नाही, तर प्रत्येक क्षणी कोणासाठी तरी जगण्याचं नाव आहे. कारण जेव्हा आपल्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं तेव्हाच खरं आयुष्य जगल्याची अनुभूती मिळते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस ही एक नवी संधी आहे कुणाच्या मनात आपली आठवण सुंदर करून ठेवण्याची. कारण आपण दिलेलं प्रेम हे आपुलकी आणि हेच शेवटी आपल्या आयुष्याचं खरं वारसा हक्क ठरतं. जगण्यात अनेक लोक भेटतात, पण खरी ओळख तीच जे संकटात उभे राहतात. बाकी सगळे फक्त नावापुरते नातं जोडतात. कधी कधी एक साध्या "कशी आहेस मी" या प्रश्नामध्ये एवढं प्रेम दडलेलं असतं की तोच प्रश्न माणसाच्या अंधारलेल्या आयुष्यात उजेड बनून येतो. प्रत्येक नातं सुंदर असतं, फक्त त्याला समजून घेण्याची आणि जगण्याची कला हवी. नाती जपली की जीवन सोन्यासारखं झळाळतं.
मन जिंकलं की सगळं जिंकता येतं आणि मन दुखावलं की काहीही जिंकून उपयोग नसतं. म्हणूनच प्रत्येक वेळी शब्दांपेक्षा भावनांना महत्त्व द्या. जगण्याची खरी ताकद ही स्नायूंमध्ये नसते, तर डोळ्यातील अश्रू रोखण्यात आणि दुसऱ्याच्या वेदना समजून घेण्यात असते. आयुष्यात कधीही कोणी कायमचं आपलं होत नाही, पण आपण कोणाला किती खरं आणि मनापासून जपतो यावर आयुष्याची सुंदरता अवलंबून असते. कधी कधी गप्प बसणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं, कारण प्रत्येक गोष्टीला शब्दाची गरज नसते. काही भावना शांततेत व्यक्त होतात. माणसाच्या चेहऱ्यावरचं हसू सुंदर असतं, पण तेव्हा अधिक सुंदर वाटतं जेव्हा ते कुणासाठी तरी खरं असतं. शेवटी आठवणी ह्याच आपल्याला जगवत असतात, म्हणून प्रत्येक क्षण प्रेमानं जगा, जेणेकरून उद्या आठवल्यावर डोळ्यात फक्त अश्रू नाही तर आनंदी असेल.